Valkav क्रिएशनच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आहे पावसाळा स्पेशल सुकी मच्छी. पावसाळा आला की सगळीकडे सुकी मच्छी मिळते, अगदी नवीन आणि छान. तो म्हणून आज मी करणार आहे हे सुकी मच्छी, ज्याला kolim असं म्हणतात. सुकवलेला असतो त्यामुळे ड्राय kolim म्हणतात त्याला. तर यासाठी काय करायचं आहे, आधी मी याला स्वच्छ जेव्हा आणलं ना तेव्हा छान आम्ही त्याला निवडून घेतलं. त्याला 2-3 वेळा उन्हं दाखवली, त्यामुळे ते थोडंसं असं कडक होतं, त्याला जास्त वेळ ते टिकून राहतं. आता आपल्याला जेवढं हवं तेवढं ह्या कढईत आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. भाजलं ना की हे याचा त्रास नाही होत खाल्ल्यावर, म्हणजे काही जणांना पोटदुखी वगैरे त्रास होतो. जे तुम्ही जेव्हा मच्छी भाजून घेता ना सुकी मच्छी, तेव्हा त्याचा त्रास नाही होत. याला आपण छान व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित भाजून झालं ना की आपण याला एका पातेल्यात पाणी घ्यायचं, साधं पाणी घ्यायचं आणि ही मच्छी त्याच्यामध्ये घालायची. ही जर ड्राय फिश असतं हे त्याच्यामध्ये घालायचं, जे आपण आता इथे गरम करतो आहोत. आणि एक 10 मिनटं आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. कढईमध्ये तेल घालायचं आहे, 4-5 लसूणच्या पाकळ्या, 2 मिरच्या, कढीपत्ता, मोहरी आणि त्याच्यासोबत आपल्याला कोकम लागणार आहे, कांदा, टोमॅटो. तर आधी आपण सर्वप्रथम फोडणी देऊया. कांदा, टोमॅटो हे सर्व एकत्र व्यवस्थित मऊ होईपर्यंत आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. थोडा वेळ झाकून ठेवूया म्हणजे तो कांदा पण मऊ होईल. आणि याच्यासोबत आपल्याला एक छोटा टोमॅटो पण घालायचा आहे. हे बघा, याप्रमाणे आपण याला आता झाकून ठेवूया, छान वाफ देऊया त्याला. कांदा मऊ झाल्यावर आपण यात जो टोमॅटो बारीक चिरला होता तो घालणार आहोत आणि याला थोडं सॉफ्ट होऊ देऊया. हे सॉफ्ट झालं की तोपर्यंत आपण काय करायचं आहे, मगाशी जो आपण जवळा, सुका जवळा जो आपण पाण्यात घालून ठेवला होता म्हणजेच kolim, त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याला गाळणीने डायरेक्ट गाळू नका, नाहीतर मग त्याची माती येते, म्हणून असं मी त्याला व्यवस्थित प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. इथे कांदा टोमॅटोही छान मऊ झालं आहे. आता मी यामध्ये हळद, मीठ, थोडंसं गरम मसाला असं यामध्ये घालून घेणार आहे आणि त्यासोबतच कोकम. कोकम तुम्हाला किती आंबट हवं त्याप्रमाणे कोकमाचे एक 4-5 तरी तुकडे घाला तुम्ही कोकमाचे. असं किती तिखट हवं, सुकी मच्छी थोडीशी तिखटच असावी म्हणून मी यामध्ये लाल तिखटही घातलं आणि मालवणी मसाला पण घातला आहे.
मीठ आपण सगळ्यात शेवटी घालणार आहोत, कारण सुक्या मच्छीला मीठ असतं, तर मीठ बेतानेच घालायचं आपल्याला, पण आपण सगळ्यात शेवटी घालूया. आता आपण ह्याला एक छान मिक्स करायचं आणि व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये आपण जो जवळा ठेवलेला आहे बाजूला तो यामध्ये घालायचा, मिक्स करायचा. ह्याच्यामध्ये छान मिक्स झाला पाहिजे आणि मग ह्याला वाफेवर आपण शिजवायचं आहे. झाकण ठेवायचं आणि छान याला शिजू द्यायचं. आपल्याला वाफेवरच याला परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे छान मऊसूद असं होणार, त्यामुळे आपल्याला ह्याला व्यवस्थित परतायचं. आता आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. हे मऊसर झाल्यासारखं वाटतंय ना, तर मग आपण आता याच्यात मीठ घालायचं. चवीप्रमाणे मीठ घाला आणि मग मिक्स करून 1-2 मिनिटाने आपलं ही kolim तयार आहे. kolim भाकरीसोबत खूप छान लागतो, म्हणजे कुठल्याही प्रकारची भाकरी, तांदळाची म्हणा, नाचणीची म्हणा किंवा ज्वारीची भाकरी. इथे मी तांदळाची भाकरी केली आहे. यासाठी तांदळाची भाकरी मी साधं पाणी घालूनच पीठ मळून घेतलं आणि ही भाकरी थापून घेतली. भाकरी आणि kolim चवीला खूप छान लागतो. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. valkav creationचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.